हाय स्टुडंट, Bhavna Jadhav Classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आपण 12वीचा जो काही तुमचे प्रकरण आहेत वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन यामधील प्रकरण 8 विपणन, तर जे तुमचे जेवढे काही प्रकरणं आहेत तर त्याचा पूर्ण आपण rivision घेत आहोत. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक 8 विपणन, तर यामधील काय अभ्यासणार आहोत, तर घटना व परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. हा क्वेश्चन तुम्हाला 3 गुणांसाठी असतो, प्रत्येकी 3 गुण असतात. तर बघा, हा प्रश्न खूप जणांना सोडवता येत नाही किंवा खूप जण असे कमेंट करतात की मॅडम घटना आणि परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा, याचे आन्सर आम्हाला सेंड करा. तर बघा, आज आपण विपणन या चॅप्टरमधील जो काही प्रश्न तुमचा तिसरा आहे, घटना व परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा, तर हे आज आपण पाहणार आहोत. तर बघा, विपणन या प्रकरणातील आपण जो तुमचा स्वाध्याय आहे म्हणजेच काय, तर प्रश्न क्रमांक पहिला. तर बघा, तुमचा प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, तर प्रश्न क्रमांक पहिला आहे बघा, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. प्रश्न अ हा आपण पाहिलेला आहे, याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर यूट्यूब चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये पाहू शकतात. प्रश्न पहिल्यातीलच प्रश्न ब आहे जोड्या जुळवा, हा सुद्धा पाहिलेला आहे. क आहे खालील विधानासाठी योग्य शब्द शब्दसमूह संज्ञा लिहा, हा सुद्धा पाहिलेला आहे. त्याचबरोबर प्रश्न पहिल्यातील ड खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. त्यानंतर ई आहे गटात न बसणारा शब्द शोधा, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. जर तुम्ही चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ जर तुम्हाला सापडले नसतील तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला तो व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देईन. त्यानंतर प्रश्न पहिल्यातील फ आहे खालील विधाने पूर्ण करा. ग आहे कंसातील अचूक पर्याय निवडून तक्ता पूर्ण करा. ह आहे एका वाक्यात उत्तरे लिहा, हे सुद्धा आपण खूप व्यवस्थित पाहिलेलं आहे. त्यानंतर ई आहे खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. त्यानंतर ज आहे योग्य क्रम लावा. तर हे प्रश्न पहिला आपण पूर्ण पाहिलेला आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे की संज्ञा ऑब्लिक संकल्पना स्पष्ट करा. तर संज्ञा ऑब्लिक संकल्पना यासुद्धा आपण पाहिलेल्या आहेत. त्यानंतर आपला प्रश्न आहे तिसरा, खालील घटना परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. तर बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हा प्रश्न प्रत्येकी 3 गुणांसाठी विचारण्यात येईल आणि एक्झाममध्ये 6 गुण असतील. तर बघा, हा प्रश्न आज आपण सोडवून घेणार आहोत. याआधी पण सोडवलेला आहे, परंतु खूप जणांना त्यामध्ये अडचण आलेली आहे, समजलेलं नाही. तर बघा, प्रश्न पहिला आहे की श्री श्री क्ष हे आपल्या जवळच्या दुकानामधून वस्तूंची खरेदी करतात. श्री य हे टोकियो येथून भ्रमणध्वनी मोबाईल खरेदी करतात. नंदुरबारचे श्री ज्ञ हे दिल्ली येथून इलेक्ट्रॉनिक वस्तूंची खरेदी करतात. तर प्रश्न तुम्हाला आधी व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. त्यावरती बघा, विपणीचे क्षेत्रीय वर्गीकरण करा. तर पहिला प्रश्न काय आहे? श्री क्ष हे कोणत्या प्रकारच्या बाजारातून खरेदी करतात? तर बघा, श्री श हे आपल्या जवळच्या दुकानातून वस्तूंची खरेदी करतात. किती सोपं याचं उत्तर आहे. तर बघा, श्री क्ष आपल्या जवळच्या दुकानातून वस्तू खरेदी करीत असल्यामुळे ते स्थानिक बाजारामधून खरेदी करतात. जो जवळची वस्तूंची खरेदी म्हणजेच काय, तर स्थानिक बाजार. तर स्थानिक बाजार म्हणजे काय, तर हे आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे. प्रश्न दुसरा आहे, श्री य हे जेथून व्यापार करतात त्या बाजाराचे नाव सांगा. तर बघा, श्री य यांनी भ्रमणध्वनीची खरेदी टोकियोमधून केली आहे. हे असल्याने हे काय झालं, तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचे उदाहरण आहे. म्हणजेच काय, त्यांनी कुठून खरेदी केलं, तर टोकियोमधून खरेदी केलं. म्हणजेच काय झालं, तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठ हे याचं उदाहरण झालं. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, श्री ज्ञ हे ज्या बाजारातून वस्तूंची खरेदी करतात त्या बाजाराचे नाव सांगा. तर बघा, श्री ज्ञ हे नंदुरबारचे रहिवासी आहेत, म्हणजेच काय, महाराष्ट्रीयन आहेत व त्यांनी दिल्ली येथून इलेक्ट्रॉनिक वस्तूची खरेदी केली. त्यामुळे हे काय आहे, तर राष्ट्रीय बाजारपेठेचे उदाहरण आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर बघा, दुसरा प्रश्न आहे, श्री अ हे आयात आणि निर्यात व्यापार करतात, त्यामुळे त्यांना विविध प्रकारच्या विदेशी चलनाची गरज असते. तर व्यवसायाच्या विस्तारासाठी ते बँकेतून कर्ज घेतात. सामान्य भागामध्ये तो आपल्याकडील निधीची गुंतवणूक करतो. तर यामधील प्रश्न पहिला आहे बघा, श्री अ हे ज्या बाजारातून कर्ज घेतात त्याचे नाव सांगा. तर बघा, श्री अ हे त्यांच्या आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी भांडवल बाजारातून कर्जाऊ रक्कम घेतात. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, श्री अ हे ज्या बाजारातून कर्ज घेतात त्याचे नाव आपण पहिले पाहिलेलं आहे. दुसरा क्वेश्चन आहे, श्री अ हे आपल्याकडील निधीची जेथे गुंतवणूक करतात त्या बाजाराचे नाव सांगा. तर बघा उत्तर, श्री अ भाग बाजार म्हणजेच काय, शेअर मार्केट, जो नियंत्रित बाजाराचा प्रकार आहे त्यामध्ये गुंतवणूक करतात. त्यानंतर क्वेश्चन दुसऱ्यामधील सब क्वेश्चन तिसरा आहे, आंतरराष्ट्रीय व्यवसायासाठी कोणत्या प्रकारचे चलन आवश्यक असते?
तर उत्तर बघा, आंतरराष्ट्रीय व्यवसायासाठी विविध देशांचे विदेशी चलन आवश्यक असते. जसे अमेरिकेचे डॉलर आहे, तसेच आपल्या भारताचे काय आहे तर रुपीज आहे. तर ते आपल्याला त्या त्या आंतरराष्ट्रीय व्यवसायासाठी विविध देशांचे विविध चलन लागतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला घटना आणि परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा हा प्रश्न सोडवायचा आहे. यात काही अडचण असेल, काही समजलं नसेल किंवा याचं उत्तर पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनेलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करा. त्यावरती तुम्हाला पूर्ण जो काही तुमचा स्वाध्याय आहे, पेपर पॅटर्न असेल किंवा काही नोट्स असतील तर त्या तुम्हाला टेलिग्राम चॅनेलवरती भेटून जातील. अजूनही तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या बोर्ड एक्झाम म्हणजेच 2025मध्ये होणाऱ्या बोर्ड एक्झामच्या ज्या काही न्यूज असतील किंवा जो कोणता व्हिडिओ मी नवीन अपलोड केलेला असेल तर तो तुम्हाला भेटत राहील. त्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रश्न जो तुमचा वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन हा विषय आहे, तर यामधील जो तुमचा सातवा चॅप्टर आहे तर त्यावरील आपण क्वेश्चन घेणार आहोत. धन्यवाद.